नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी 2025 मधील चालू घडामोडी MCQ फॉर्मॅटमध्ये. याच्या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर नक्कीच बघून घ्या. जवळपास 60 प्रश्न जास्त तुमचे फेब्रुवारी 2025 मधील आपण विश्लेषणासहित जे आहे ते पूर्ण करून घेतलेले आहेत. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, दरवर्षी भारतीय तटरक्षक दल दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 1 फेब्रुवारी रोजी. तर दरवर्षी भारतीय तटरक्षक दल दिन हा 1 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. तर भारतामध्ये 1 फेब्रुवारी रोजी प्रत्येक वर्षी इंडियन कोस्ट गार्ड डे म्हणजे भारतीय तटरक्षक दल दिन जो आहे हा साजरा केला जातो. 2025 मध्ये 49वा ICG day म्हणजे इंडियन कोस्ट गार्ड डे भारतीय तटरक्षक दल दिन हा साजरा करण्यात आला. हा दिवस इंडियन कोस्ट गार्डच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आता इंडियन कोस्ट गार्डची माहिती बघा, भारतीय तटरक्षक दल दिनाची, भारतीय तटरक्षक दलाची. तर याची स्थापना झाली होती 1978 साली. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल यांच्या अनुसार हे जगातील चौथ्या क्रमांकाचं सर्वात मोठं तटरक्षक बल आहे. याचा मोटो आहे वयम रक्षम, हे लक्षात ठेवा. मोटो सुद्धा विचारतात आजकाल. तर वयम रक्षम हे इंडियन कोस्ट गार्डचं जे आहे ते मोटो आहे. याचे महानिदेशक आहेत परमेश शिवमणी, हे या इंडियन कोस्ट गार्डचे जे आहेत ते महानिदेशक आहेत. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षामध्ये ठेवा. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच निधन झालेले नवीन चावला हे कोणत्या पदावर होते? तर याचे योग्य उत्तर आहे मुख्य निवडणूक आयुक्त. तर नुकतेच निधन झालेले नवीन चावला हे मुख्य निवडणूक आयुक्त या पदावरती होते. तर अलीकडेच भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त नवीन चावला यांचे 79व्या वर्षाच्या वयामध्ये निधन झाले. तर ते 2005 ते 2009 मध्ये त्यांनी निवडणूक आयुक्त म्हणून काम केलेलं होतं. एप्रिल 2009 ते जुलै 2010 पर्यंत त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम केलेलं होतं आणि ते भारताचे 16वे मुख्य निवडणूक आयुक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारताचे नवीन चावला हे 16वे मुख्य निवडणूक आयुक्त होते. तर नवीन चावला यांचं नुकतंच वयाच्या 79व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे ही माहिती लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच लॉन्च झालेल्या स्वरेल सुपर ॲपचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे प्रवाशांसाठी एकाच प्लॅटफॉर्मवर सर्व रेल्वेशी संबंधित सेवा प्रदान करणे. तर अलीकडेच लॉन्च झालेल्या स्वरेल सुपर ॲपचं प्राथमिक उद्दिष्ट आहे प्रवाशांसाठी एकाच प्लॅटफॉर्मवर सर्व रेल्वेशी संबंधित सेवा प्रदान करणे. तर अलीकडेच भारतीय रेल्वेने आपला स्वरेल सुपर ॲप लॉन्च केलेला आहे. याची निर्मिती centre for railway information system CRIS ने केलेली आहे. स्वरेल हे एक सर्व इन वन ॲप्लिकेशन आहे जे रेल्वेच्या विविध सेवांना एकाच प्लॅटफॉर्मवरती आणते. आता रेल्वेच्या सेवांसाठी वेगवेगळे ॲप्स डाउनलोड करण्याची गरज नाही. या ॲपचे उद्दिष्ट रेल्वे प्रवाशांच्या प्रवासाला सोपं बनवणे आहे. तर निश्चितपणे स्वरेल ॲपची माहिती जी आहे ती लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, महिलांमध्ये सर्वाधिक वेळ अंतराळात चालण्याचा विक्रम कोणाच्या नावावरती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुनीता विल्यम्स. तर महिलांमध्ये सर्वाधिक वेळ अंतराळात चालण्याचा विक्रम म्हणजे स्पेस वॉक करण्याचा विक्रम जो आहे हा सुनीता विल्यम्स आता यांच्या नावावरती आहे. तर भारतीय मुलाच्या नासा अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी 62 तास आणि 6 मिनिटाच्या अंतराळ चलनाचा नवीन विक्रम जो आहे तो निर्माण केलेला आहे. आता त्या महिला अंतराळवीरामध्ये सर्वात जास्त वेळा अंतराळ चलन म्हणजे स्पेस वॉक करण्याचा विक्रम त्यांनी बनवलेला आहे. त्यांनी नासाच्या माजी अंतराळवीर पेगी व्हिटसन यांच्या 60 तास 21 मिनिटाच्या अंतराळ चलनाच्या वेळेला मागं टाकलं. सुनीता विल्यम्स आणि बच विलमोर हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये आहेत. तर जून 2024 मध्ये त्या बोईंग स्टारलाइनरने तिथे पोहोचल्या होत्या. 8 दिवस राहण्याचं मिशन होते, परंतु बोईंग स्टारलाइनर कॅप्सूलमधील तांत्रिक बिघाडामुळे दोघेही जे आहेत कोण सुनीता विल्यम्स आणि बच विलमोर जे आहेत ते तिथेच अडकलेले आहेत. तर असं अशा पद्धतीनं सुनीता विल्यम्स यांचं तुम्हाला तर नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यांनी महिलांमध्ये सर्वाधिक वेळ अंतराळ चालण्याचा विक्रम म्हणजे स्पेस वॉक केलेला आहे, एकूण 62 तास 6 मिनिटाचा कालावधी. आणि त्यांच्या आधी कोण होतं? पेगी व्हिटस्टन यांचं सुद्धा नाव लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोग चेअरपर्सन विजया रहाटकर यांच्या हस्ते नुकतेच कोणत्या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीचे प्रकाशन जे आहे हे करण्यात आलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कर्मयोगिनी वीरांगना. तर राष्ट्रीय महिला आयोग चेअरपर्सन विजया रहाटकर यांच्या हस्ते नुकतेच कर्मयोगिनी वीरांगना या पहिल्या पुस्तकाच्या आवृत्तीचं प्रकाशन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. तर 31 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय महिला आयोगचा 33वा स्थापना दिवस जो आहे हा साजरा करण्यात आला. कितवा? 33वा. 2025 ची थीम होती नारी तू नारायणी, अशी 2025 ची जी होती ती थीम होती. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी आपले पुस्तक कर्मयोगिनी वीरांगनाची पहिली आवृत्ती जी आहे ही लॉन्च केलेली आहे. विजया रहाटकर यांचं पुस्तक आहे कर्मयोगिनी वीरांगना, त्याचीच त्यांनी पहिली आवृत्ती जी आहे ती लॉन्च केलेली आहे. हे पुस्तक जे आहे कर्मयोगिनी वीरांगना हे अहिल्याबाई होळकर यांच्या साहस आणि नेतृत्वावरती आधारित आहे, तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. तर राष्ट्रीय महिला आयोग जे आहे हे भारत सरकारची एक संविधानिक संस्था आहे. National Commission for Women Act 1990 अंतर्गत याची स्थापना जी आहे ती करण्यात आलेली आहे. याची स्थापना झालेली होती 31 जानेवारी 1992 रोजी. याचे पहिले अध्यक्षा होत्या जयंती पटनायक आणि आता विद्यमान अध्यक्ष आहेत विजया रहाटकर 2024 पासून. आणि त्यांचं पुस्तक आहे कर्मयोगिनी वीरांगना, जे की अहिल्याबाई होळकर यांच्या साहस नेतृत्वावरती आधारित आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आणि 33व्या राष्ट्रीय महिला आयोग दिनाची जी थीम आहे ते आहे नारी तू नारायणी, लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे तुम्हाला. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मनमित्र उपक्रम जो आहे तो सुरू केलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या राज्य सरकारने अलीकडेच मनमित्र उपक्रम जो आहे हा सुरू केलेला आहे. तर हा वन मनमित्र काय आहे? तर हा एक चॅटबॉट आहे, लक्षात ठेवायचं. हा एक व्हॉट्सअप चॅटबॉट आहे. याचा उद्देश आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांपर्यंत सरकारी सेवा पोहोचवणं. मनमित्रचे प्रमुख वैशिष्ट्यमध्ये बघायचं झालं तर 161 नागरिक सेवा ज्या आहेत ह्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून उपलब्ध असतील. यामुळे सरकारी प्रमाणपत्रे देखील डाउनलोड करता येतील. प्रत्येक प्रमाणपत्रावरती एक QR code असेल जो थेट आंध्र प्रदेश सरकारच्या वेबसाईटशी जोडलेला असेल, ज्यामुळे फेक प्रमाणपत्रे तयार करता येणार नाहीत. तर निश्चितपणे लक्षात ठेवायचं, हा मनमित्र उपक्रम जो आहे हा आंध्र प्रदेश सरकारने जो आहे तो तयार केलेला आहे. याचा मेन उद्देश लक्षात ठेवा की लोकांपर्यंत सरकारी सेवा पोहोचवणं आणि एकूण 161 नागरिक सेवा ज्या आहेत त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, हा एक चॅटबॉट आहे मनमित्र नावाचा, त्याच्या माध्यमातून 161 सरकारी सेवा आहेत त्या लोकांपर्यंत ज्या आहेत त्या पोहोचवल्या जाणार आहेत व्हॉट्सअप चॅटबॉटच्या माध्यमातून. पुढचा प्रश्न आहे, BCCI कडून अलीकडेच पॉली उमरीगर पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जसप्रीत बुमराह. तर BCCI कडून अलीकडेच पॉली उमरीगर पुरस्कार हा जसप्रीत बुमराह यांना जो आहे तो मिळालेला आहे. तर BCCI ने 1 फेब्रुवारी रोजी नमन अवॉर्ड्स 2025 चं आयोजन मुंबईमध्ये जे होतं ते केलेलं होतं. यामध्ये BCCI ने जसप्रीत बुमराहला पॉली उमरीगर अवॉर्ड दिला, तसेच इतर विविध श्रेणीत खेळाडूंना पुरस्कार जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर BCCI नमन अवॉर्ड्स काय आहे? यामध्ये क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅट्समध्ये पुरस्कार जे आहेत ते दिले जातात. हे 2006 मध्ये सुरू झालं होतं आणि 2019 नंतर पुन्हा सुरू करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, हे 2006 मध्ये सुरू झालेलं होतं, मात्र ते नंतर बंद होतं. आता 2019 नंतर पुन्हा ते जे आहे ते सुरू करण्यात आलेलं होतं BCCI नमन अवॉर्ड्स. तर आता ह्याच्यामध्ये कोणकोणते पुरस्कार दिले जातात? तर CK Naidu life time achievement award क्रिकेटमध्ये आजीवन योगदानासाठी दिला जातो, colonel CK Naidu life time achievement award. नंतर पॉली उमरीगर अवॉर्ड सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुरुष क्रिकेटपटूसाठी हा पॉली उमरीगर अवॉर्ड दिला जातो. नंतर जगमोहन दालमिया ट्रॉफी सर्वोत्तम महिला क्रिकेटपटूला सिनियर आणि ज्युनियर या कॅटेगरीमध्ये हा जगमोहन दालमिया ट्रॉफी दिला जातो. नंतर MA Chidambaram trophy under 19 आणि अंडर 23 क्रिकेटमध्ये सर्वोत्तम प्रदर्शन करणाऱ्याला MA Chidambaram trophy जो आहे तो दिली जाते. नंतर माधवराव सिंधिया अवॉर्ड रणजी ट्रॉफीमध्ये सर्वोत्तम प्रदर्शन करणाऱ्याला माधवराव सिंधिया अवॉर्ड जो आहे हा पुरस्कार जो आहे हा दिला जातो. तर आता एक लिस्ट लक्षात ठेवा, तर कोणाकोणाला पुरस्कार आणि विजेते जे ते मिळालेले आहेत बघा. तर colonel CK Naidu life time achievement award हा सचिन तेंडुलकर यांना देण्यात आलेला आहे. पॉली उमरीगर अवॉर्ड सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह यांना दिलेला आहे. तसंच सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू हा स्मृती मंधानाला जो आहे तो दिलेला आहे. म्हणजे पॉली उमरीगर अवॉर्ड याच्यामध्ये पुरुष आणि महिला, पुरुष जसप्रीत बुमराह आणि महिला क्रिकेटपटू स्मृती मंधाना. नंतर BCCI special award Ravichandran Ashwin यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्तम घरगुती प्रदर्शन टीम मुंबई क्रिकेट असोसिएशनला आणि वनडेमध्ये सर्वाधिक धावा महिला याच्यामध्ये स्मृती मंधानाला जो आहे हा पुरस्कार जो आहे हा देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, तर Colonel C K. Naidu life time award Sachin Tendulkar, Polly Umrigar award सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह, सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना, BCCI special award Ravichandran Ashwin, सर्वोत्तम घरगुती प्रदर्शन टीम मुंबई क्रिकेट असोसिएशन, वनडेमध्ये सर्वाधिक धावा स्मृती मानधना. हे लक्षात ठेवा, तुम्हाला जोड्या लावण्यासाठी कदाचित आलं तर येऊ शकतं. नंतर वनडेमध्ये सर्वाधिक विकेट महिला दीप्ती शर्मा, जगमोहन दालमिया ट्रॉफी सिनियर घरेलू महिला cricketer Priya Mishra Delhi, Jagmohan Dalmiya trophy junior घरेलू महिला cricketer Ishwari Avsare Maharashtra, Ranji trophy elite ग्रुपमध्ये सर्वाधिक run Ricky Bhui Andhra Pradesh, Ranji trophy elite ग्रुपमध्ये सर्वाधिक विकेट तनय त्यागराजन हैदराबाद, लाला अमरनाथ अवॉर्ड सर्वश्रेष्ठ ऑलराऊंडर घरेलू limited overs cricket Shashank Singh Chhattisgarh, Lala Amarnath award सर्वश्रेष्ठ ऑलराऊंडर रणजी ट्रॉफी तनुष कोटियन मुंबई, सर्वश्रेष्ठ घरेलू अंपायर अक्षय तोत्रे. ठीक आहे, तर हा टेबल एकदा तुम्ही लिहून काढा आणि सतत त्याची सारखी उजळणी करा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये राहून जाईल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने भारताची VSHORADS नावाची मानव पोर्टेबल हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली विकसित केलेली आहे? VSHORADS नावाची. ठीक आहे, आता याचं लॉंग फॉर्म सुद्धा तुम्हाला मी एक्सप्लेनेशन मध्ये सांगेन. तर याचं योग्य उत्तर आहे संरक्षण संशोधन आणि विकास संघटना DRDO. तर ओडिशाच्या चांदीपूर किनाऱ्यावर DRDOने VSHORADS च्या 3 उड्डाण चाचण्या यशस्वीरित्या पार पडल्या. कुठं पार पडलेल्या आहेत बघा, ओडिशाच्या चांदीपूर किनाऱ्यावरती. ठीक आहे, लक्षात ठेवा. कमी उंचीवर उडणाऱ्या ड्रोनचे अनुकरण करून हाय स्पीड कमी उंचीवर हवाई धोक्यांना लक्ष्य करून चाचण्या करण्यात आल्या. संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने भारताची man portable air defence missile system विकसित केली आहे, जी very short range air defence system म्हणजेच याचा शॉर्ट फॉर्म आहे VSHORADS, very short range air defence system ज्याला ओळखलं जातं. ही सिस्टीम 6 किलोमीटरच्या रेंजवर कमी उंचीवर हवाई धोक्यांना निष्प्रभ करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. म्हणजे 6 किलोमीटरच्या रेंजवरती कमी उंचीवर जे हवाई धोके असतील त्यांना निष्प्रभ करण्यासाठी ही very short range air defence system जी आहे ती विकसित केलेली आहे. कुणी? DRDOने. नंतर भारताच्या संरक्षण तंत्रज्ञानातील महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवणारी ही VSHORADS त्याच्या अत्याधुनिक अनुकूल इमेजिंग इन्फ्रारेड सीकरसाठी उल्लेखनीय आहे, ज्यामुळे ते भारतीय सशस्त्र दलातील विद्यमान मॅन पोर्टेबल एअर डिफेन्स सिस्टीमपेक्षा तांत्रिकदृष्ट्या श्रेष्ठ ठरते. ठीक आहे, तर हे कुठून याचं उड्डाण झालेलं आहे? ओडिशाच्या चांदीपूर या ठिकाणी. ही एअर डिफेन्स सिस्टीम आहे, very short range air defence system जी आहे ही आहे ती 6 किलोमीटर पर्यंतच्या रेंजवरच्या कमी हवाई धोके निष्प्रभ करण्यासाठी ह्या DRDOने जे आहे ते भारत संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने जे आहे हे बनवलेलं आहे. हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, 2025च्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे युनायटेड बाय युनिक. तर 2025च्या जागतिक कर्करोग दिनाची जी थीम आहे तिचं नाव आहे युनायटेड बाय युनिक.
तर कर्करोग आणि त्याचे प्रतिबंध, निदान आणि उपचार याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी 4 फेब्रुवारी रोजी जागतिक कर्करोग दिन हा साजरा केला जातो. 2000 मध्ये Union for International Cancer Control UICC ने याची स्थापना केली. कुणी याची स्थापना केलेली आहे? Union for International Cancer Control UICC ने. कधी केली? 2000 मध्ये केली. हा दिवस कर्करोगाशी संबंधित आव्हानांना तोंड देण्यासाठी समुदाय, व्यक्ती आणि संघटनांना एकत्र करतो. 2025च्या जागतिक कर्करोग दिनाची थीम आहे युनायटेड बाय युनिक. प्रत्येक कर्करोग रुग्णाचा अनुभव अद्वितीय असतो हे ओळखून ते लोककेंद्रित दृष्टिकोनाला प्रोत्साहन देते. प्रभावी आणि दयाळू उपचार सुनिश्चित करण्यासाठी ही मोहीम वैयक्तिकृत काळजी घेण्याचा पुरस्कार करते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, एक 2-3 बाबी याच्यामध्ये लक्षात ठेवा की दरवर्षी 4 फेब्रुवारीला हा जागतिक कर्करोग दिन जो आहे हा साजरा केला जातो. या दिनाची जी स्थापना होती ही युनियन फॉर इंटरनॅशनल कॅन्सर कंट्रोलने केली 2000 साली. 2025च्या कर्करोग दिनाची थीम आहे युनायटेड बाय युनिक. ह्या 2-3 पॉईंट याच्यामध्ये लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने अलीकडेच लहान मॉड्युलर रिॲक्टर विकसित करण्यासाठी जाहीर केलेल्या मोहिमेचं नाव काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अणुऊर्जा अभियान. तर भारत सरकारने अलीकडेच लहान मॉड्युलर रिॲक्टर विकसित करण्यासाठी जाहीर केलेल्या मोहिमेचं नाव आहे अणुऊर्जा अभियान. तर अर्थमंत्र्यांनी स्वदेशी लघु मॉड्युलर रिॲक्टर SMR विकसित करण्यासाठी 20,000 कोटी न्यूक्लिअर एनर्जी मिशनची घोषणा केली. SMR हे लहान, SMR म्हणजे लघु मॉड्युलर रिॲक्टर, ठीक आहे. तर SMR हे लहान अणुभट्टे आहेत ज्यांचे कमाल उत्पादन 300 मेगावॅट आहे, जे दररोज 7.2 दशलक्ष किलोवॅट प्रति तास उत्पादन करते. त्या तुलनेत मोठे अणुभट्ट्या 1000 मेगावॅटपेक्षा जास्त आणि दररोज 24 दशलक्ष किलोवॅट प्रति तास वीज निर्माण करतात. मात्र हे SMR जे आहेत यांचं कमाल उत्पादन 300 मेगावॅट आहे, जे दररोज 7.2 दशलक्ष किलोवॅट प्रति तास जे आहे ते उत्पादन करतात. SMR हे लहान मॉड्युलर आणि रिॲक्टर आधारित आहेत, जे कमी कार्बन वीज निर्माण करतात. त्यांचे तसे लहान आहेत, भांडवली खर्च कमी आहे आणि ते कारखान्यात बांधता येतात. मोठ्या अणुभट्ट्यांची अनुपयुक्त ठिकाणी SMR तैनात केले जाऊ शकतात. ते वाढीव वीज जोडणी, ऊर्जा केंद्रे, औद्योगिक हीटिंग, जिल्हा हीटिंग आणि हायड्रोजन उत्पादनास समर्थन देतात. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, तर भारत सरकारने अलीकडेच लहान मॉड्युलर रिॲक्टर विकसित करण्यासाठी जाहीर केलेल्या मोहिमेचं नाव आहे अणुऊर्जा अभियान. ठीक आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो हे प्रश्न आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा. सगळे प्रश्न व्यवस्थित ऐका, विश्लेषण व्यवस्थित ऐका. शॉर्टमध्ये ते वाटलं तर तुम्ही लिहून घ्या, म्हणजे डायरेक्ट तुमची उजळणी जी असेल ती होऊन जाईल. ज्यांना कोणाला GK टुडेच्या PDF हवे असेल 2024च्या, जर तुम्ही गट क ची एक्झाम देणार असाल तर त्याचे लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, निश्चितपणे तुम्ही चेकआउट करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.